Audio Jungle. Audio Jungle.
Shindkheda तालुक्यातील चिमठाणे गावापासून पाच किमी अंतरावर सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर डोंगरात आदिशक्ती आईकुल स्वामिनी पेडकाईचे भव्य दिव्य मंदिर साकारले गेले आहे. नवसाला पावणारी पेडकाई देवी असे म्हटले जाते. मंदिराचा पेडकाई मातेच्या मंदिराव्यतिरिक्त महाराष्ट्रात दुसरे अन्य मंदिर नाही. मंदिर परिसराच्या जंगलातील पेडका गावात बत्तीस कुळी गोत्रांची मंडळी एकत्र राहत होती. या कुळी गोत्रांचे पूर्वज सुरुवातीला याच अरण्यात राहत होते. हजारो वर्षापासून या पेडका जंगलात आई पेडकाई देवीचे मंदिर आहे. राम, लक्ष्मण, सीता अयोध्येहून वनवासात जाताना याच मार्गे गेले होते. पेडकाई देवीच्या डोंगरावर पाच कुंडे हौद आहेत. त्या ठिकाणी पाणी पिऊन काही खुणा त्यांनी त्या ठिकाणी ठेवल्या आहेत. त्या खुणांना राम, लक्ष्मण, सीता अशा पाऊल खुणा म्हणून आजही भाविक मानतात. श्री पेडकाई देवीच्या मंदिराचे नूतनीकरण दोन हजार एक ते दोन हजार तेरापर्यंत झाले आहे. श्री पेडकाई देवीच्या मंदिराचा कळस धातूचा असून तो सात फूट उंचीचा आहे. त्यात सोन्याचा मुलामा दिलेला आहे. मंदिराच्या पायथ्यापासून ते डोंगराच्या वर मंदिरापर्यंत रस्ता करण्यात आला आहे. मंदिर जवळपास पाचशे फूट उंचावर आहे. मंदिराची वास्तू अशी साकारण्यात आली आहे की जणू गरुड पक्षी दोन्ही पंख पसरून आकाशात झेपावत आहे. मंदिरात दोन टप्पे असून वर श्री पेडकाई मातेचे स्थान तर खालच्या टप्प्यात पेडकाई मातेचे भाऊ पेडोबांचे स्थान आहे. बाजूला श्री गणेश मंदिर आहे. पेडकाई मंदिराचे ट्रस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर पासून रजिस्टर आहे. श्री पेडकाई देवीचे मंदिर जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे. सर्व भक्तांची संकटे दूर करून त्यांची मनोकामना पूर्ण करणारी म्हणून आई पेडकाई देवी भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे. श्री पेडकाई मातेचा उत्सव नवरात्रात म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा ते विजयादशमीपर्यंत चालतो. दहा दिवस घटस्थापना होते. रात्रंदिवस पुजारी नवरात्र उत्सवात राहतात. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून अर्थातच रामनवमी ते पौर्णिमेपर्यंत यात्रा उत्सव असतो. यात्रेच्या वेळी भाविकांची प्रचंड गर्दी असते. दर्शनासाठी पाच ते सहा तास रांगेत उभे राहावे लागते, ते तेव्हा देवीचे दर्शन होते. देवीला गोड पुरणपोळीचा नैवेद्य देऊन आरती लावली जाते. श्री पेडकाई देवीच्या दर्शनासाठी जाताना डोंगराच्या पायथ्याशी गेटजवळ दिवे लावण्यासाठी ओटा केलेला असून तेथे दिवे लावले जातात. या यात्रोत्सवात राज्यातूनच नव्हे तर देशभरातून नागरिक दर्शनाला येतात. आई पेडकाई देवीच्या डोंगरावर व आजूबाजूच्या परिसरात अंजनाचे झाडे लावली आहेत. खानदेशातील सुमारे बत्तीसपेक्षा अधिक कुळांची कुलदैवता असलेल्या पेडकाई देवी मंदिराच्या विकास कामाने गती घेतली आहे. ज्यांना आपले कुलदैवताची माहिती नाही असे सर्व लोक शुभ कार्याची सुरुवात श्रीरामनवमी दिवशी भरलेल्या यात्रोत्सवात ग्रामस्थ मोठ्या संख्येने आपली मानता पूर्ण करतात. ही देवी नवसाला पावणारी आहे अशी आख्यायिका आहे. अनेक भाविकांची भक्तांची ती नवस पूर्ण करते, म्हणूनच यात्रोत्सवास प्रचंड गर्दी जमा होत असते. अशा या जागृत देवस्थान असलेल्या श्री पेडकाई देवीच्या मंदिरास भक्तांनी भेट द्यावी व आपली मनोकामना पूर्ण करावी.
श्री पेडकाई माता की जय. श्री पेडकाई देवी संस्थान साळवे या ठिकाणी श्री पेडकाई देवीचं भव्य मंदिर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार सन दोन हजार एकपासून दोन हजार तेरापर्यंत सुरू झाला आणि दोन हजार तेरामध्ये पूर्णत्वास आला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली कैलासवासी सत्तरसिंग नाना गिरासे यांनी या ट्रस्टची स्थापना केली. या देवीची खूप महती आहे. नवसाला पावणारी अशी ही पेडकाई माता आहे. या देवीचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे या ठिकाणी येणारा भाविक रिकाम्या हाताने जात नाही. या ठिकाणी ट्रस्टी म्हणून या श्री पेडकाई देवी संस्थानच्या अध्यक्षा सौ आशाबाई भगवान सिंग गिरासे, उपाध्यक्षा सौ आशाबाई भगवान बोरसे, सचिव मी स्वतः प्राध्यापक भरत काळे, खजिनदार श्रीयुत राकेश बोरसे, विश्वस्त महेंद्र सिंग गोरखसिंग गिरासे, विश्वस्त वाणी, विश्वस्त मोहनीश पाटील असे कार्यरत आहे. या पेडकाई देवीचा उत्सव यात्रोत्सव हा चैत्र रामनवमीला होत असतो. श्रीरामनवमीच्या दिवशी जवळपास दोन लाखाच्या संख्येने भाविक या ठिकाणी भक्तिभावाने येत असतात. अतिशय नवसाला पावणारी ही देवी या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून खूप कामे झालेली आहेत. नुकतंच या ठिकाणी चाळीस हजार लिटरची पाण्याची टाकी सम्राट पाटील यांनी बांधून दिलेली आहे. त्याचबरोबर फॉरेस्ट क्षेत्रात सरकारने, केंद्र सरकारने रस्ताही दिलेला आहे. त्याचबरोबर या परिसराचे विद्यमान आमदार व राजशिष्टाचार मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी विकास होत आहे. फॉरेस्टमध्ये जवळपास दोनशे मोर, चारशे ससे सोडलेले आहेत. त्यांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी या देवस्थानाचे पुजारी म्हणून किशोरभाऊ गुरव आणि सुनीलभाऊ गुरव हे काम पाहत आहेत. त्याचबरोबर या मंदिरासाठी अनेक भाविक दान देऊन मदत करत असतात. यापुढेही भाविकांनी अशीच मदत करावी आणि या देवीसाठी आपलं सहकार्य करावं असं आम्ही सर्व ट्रस्टच्या वतीनं विनंती करतो. श्री पेडकाई देवी की जय.